मी 13 डिसेंबर 2000मध्ये बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप या ठिकाणी मी भरती झालो. त्यानंतर मी 31 डिसेंबर 2024मध्ये मी सेवानिवृत्त झालो. या मी 24 वर्ष पूर्ण सर्व्हिस केली. या सर्व्हिसमध्ये मी जम्मू काश्मीर, आसाम, नागालँड, हिमाचल प्रदेश, सिक्कीम तसेच साऊथ आफ्रिकामध्ये मी शांती सेनेत सर्व्हिस केली. या सर्व्हिसमध्ये मला काही चांगले क्षण आणि वाईट क्षण बी अनुभवायला भेटले. या सेनेमध्ये मला एक उत्तम सैनिक, एक उत्तम देशाचा नागरिक तसेच मला उत्तम अनुशासन भेटलं. आज मी सेवानिवृत्त झालो आणि माझ्या ग्रामस्थ राणेमाची ग्रामस्थ मंडळ तसेच महिला मंडळांनी माझ्या कार्यक्रमाचं इतकं चांगलं आयोजन केलं, त्यामुळे आजचा दिवस हा माझ्यासाठी एक महत्त्वाचा आहे.
माझे पती सचिन हवालदार मोरे हे आर्मीमध्ये 2000 साली भरती झाले आणि आता 2024ला ते रिटायरमेंट झाले. त्याच्यामुळे मी आता खूप आनंदात आहे.
पहिले माझ्या पती होते, रिटायर होऊन आले. आता त्याच्यानंतर माझा मुलगा गेला, तो पण सुखरूप घरी आला.
त्याबद्दल मला
त्यामुळे मला खूप आनंद आहे.
मी श्री आत्माराम बाबू मोरे, माझे बंधू श्री सचिन दगडू मोरे हे आज 24 वर्ष मिलिटरीमध्ये सर्व्हिस करून सुखरूपपणे आपल्या घरी आले. तत्पूर्वी त्यांचे वडील कैलासवासी सुभेदार दगडू तुकाराम मोरे ह्याच पद्धतीने आपली देशसेवा करून सुखरूप घरी आले होते. आणि आजही आमचे बंधू हवालदाराची पोस्ट घेऊन सचिन दगडू मोरे हे सुखरूप आपल्या घरी परतले आहेत. आम्ही संपूर्ण मोरे कुटुंब, समस्त ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळ म्हणून त्यांचा स्वागत समारंभ ठेवलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
मी सौ सानिका संदीप मोरे तसेच माझे दीर सचिन दगडू मोरे हे 2000 मध्ये भरती झाले. त्यांचे वडील हयात नसताना सुद्धा ते खूप सुंदर स्वतःच मार्गदर्शन स्वतः घेऊन ते न कोणाच्या सहाय्याने ते स्वतः एकटे भरतीला जाऊन स्वतः भरती झाले आणि प्रदीर्घ सेवेनंतर बरोबर 24 वर्ष पूर्ण करून ते सुखरूप घरी आले आहेत. तसेच त्यांचे वडील कैलासवासी सुभेदार हे देखील सुभेदार ही पोस्ट घेऊन दगडू तुकाराम मोरे हे देखील सुखरूप घरी आले होते. त्याचप्रमाणे आपला मुलगा देखील सुखरूप घरी आला आहे. हे आज त्यांना जर ते या ठिकाणी असते तर खूप आनंद झाला असता. हे एवढे सांगून त्यांच्या आज खूप मोठ्या ह्याच्याप्रमाणे आम्ही गावाने तसेच आमच्या मोरे कुटुंबाने खूप मेहनत घेऊन त्यांचे एक स्वागत समारंभ सादर केला आहे. त्यामुळे ते खूप खुश झाले आहेत आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या गावातील. आता याच्या पुढे अजून कोण भरती होईल न होईल ती पुढची गोष्ट आहे, पण सध्या तरी हे शेवटचे सुखरूप व्यवस्थित रिटायर होऊन गावी रिटर्न आलेले व्यक्तिमत्व असं आहे आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप सुंदर आयुष्य त्यांनी पुढे जगावं. रिटायरमेंट म्हणजे आपल्या आयुष्याची शेवट नसतो, एक सुंदर आयुष्याचं म्हणजे आपण आतापर्यंत त्यांनी खूप हे केलं होतं, स्ट्रगल करून त्यांनी त्यांचं आयुष्य चालवलं होतं. आर्मी म्हणजे हे आर्मी म्हटलं होतं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात त्या बंदुका. आता त्या ह्याच्यातून ते सुखरूप बाहेर आलेले आहेत आणि त्यांनी आता याच्या पुढचा कालावधी त्यांनी त्यांची दोन मुलं तसेच मोरे कुटुंब, आपली पत्नी तसेच आपली आई यांच्या सहवासात आनंदात ऐश्वर्यात घालावेत ही मी त्यांना शुभेच्छा देते.